नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अनामिकाने सोहमला गाडी नीट करण्यासाठी बोलून घेतलेलं असतं व तिथे गेल्यानंतर सोहमला काजलचे फोन येत असतात, परंतु सोहम उचलत नसतो. तो खूप रागावलेला असतो काजलवरती. अनामिका म्हणत असते की सोहम, मी तुला नव्याने भेटून अजूनच तुझ्या प्रेमात पडले आहे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं अनामिका सोहमला सांगत असते आणि यावरती ती अपेक्षा ठेवत असते की सोहमनेही तिच्यावरती प्रेम करावं व तिच्या या उत्तराला उत्तर सोहमने द्यावं अशी अपेक्षा अनामिका करत असते व ती सोहमला मिठी मारत असते, त्याच्याजवळ येत असते आणि तिच्या भावना व्यक्त करत असते. यानंतर सोहम तिला म्हणतो की शांत करतो सर्वप्रथम तिला आणि म्हणतो की मी तुझ्या सर्व मतांचा रिस्पेक्ट करत आहे अनामिका, परंतु ह्या सर्व गोष्टी माझ्यासाठी इतक्यात निर्णय घेणं खूप अवघड आहे. त्यामुळे तो तिच्याकडे वेळ मागतो. मी इतक्यात तुला काही सांगू शकणार नाही, परंतु नक्की सांगेल असं तो म्हणतो.